हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 15 जानेवारी वार आहे सोमवार आणि उद्या आहे मकर संक्रांत. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला 6 हिरव्या बांगड्यांचा एक अतिशय प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्य संपत्ती कमी पडणार नाही आणि अखंड सौभाग्याची प्राप्ती सुद्धा आपल्याला होईल. तर यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी बांगड्या भरण्याला किती महत्त्व आहे हे तुम्हाला माहितीच असेल. तर उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सुवासिनीने या बांगड्या भरायच्या आहेत, म्हणजे नवीन बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. आपल्याकडे भरपूर प्रकारच्या बांगड्या असतात, पण या दिवशी आपल्याला कासाराकडे जाऊन किंवा दुकानामध्ये जाऊन आपल्याला नवीन बांगड्या घालायच्या आहेत, कारण याला अतिशय महत्त्व असतं. तर या दिवशी बांगड्या भरत असताना एक महत्त्वाची चूक सुद्धा आपल्याला करायची नाहीये. तर आपण ज्या वेळेला बांगड्या भरतो तर तेव्हा आपण 6-6 बांगड्या अशा दोन हातांमध्ये आपण बांगड्या घालत असतो, पण आपल्याला तसं करायचं नाहीये. तर आपल्याला एका हातामध्ये 5 आणि दुसऱ्या हातामध्ये 6 अशा आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत. तर हे एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी कमी घालायची आहे आणि दुसऱ्या बांगडी हातामध्ये एक बांगडी आपल्याला जास्त घालायची आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जेव्हा बांगड्या भरत असतो तर तेव्हा आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. एका हातामध्ये नेहमी एक्स्ट्राच एक बांगडी आपल्याला घालायची आहे. हिरव्या बांगड्या आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या हातामध्ये भरायच्या असतात. हिरवा जो कलर आहे तर तो सौभाग्याचा प्रतीक मानला जातो आणि हिरवा कलर आपल्या प्रत्येक स्त्रीवरती उठून सुद्धा दिसत असतो आणि प्रत्येक सुवासिनीला हिरवा रंग हा अतिशय प्रिय असतो. त्यामुळे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगांचा बांगड्या आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत आणि त्यासोबतच आपल्याला एक उपाय सुद्धा करायचा आहे. घरातील कोणी जो आहे तर तो उपाय करू शकतो, म्हणजे घरातील प्रत्येक स्त्री हा उपाय करू शकते, म्हणजे सुवासिनी स्त्री हा उपाय करू शकते. जर तुम्हाला पिरियड्स असतील किंवा सूतक असेल मग मात्र तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर हा उपाय आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. जर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न, आपल्या घरामध्ये नेहमी सुख, संपत्ती, धन, ऐश्वर हे कायम टिकून राहते आणि आपल्या घरामध्ये आरोग्य सुद्धा चांगलं राहतं, अखंड राहतं आणि प्रत्येक व्यक्तीला आपल्याला असं वाटत असतं की माझं घर जे आहे तर ते सुखी, समाधानी आणि आरोग्यदायी राहू देत, असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. तर त्यासाठी आपल्याला हा 6 हिरव्या बांगड्यांचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे यावरची सविस्तर माहिती किंवा डिटेल माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल.
तर तुम्हाला काय करायचं आहे, 6 हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. 6 हिरव्या बांगड्या घेतल्यानंतर हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. फक्त बांगड्या घेताना तुम्हाला व्यवस्थित बांगड्या बघून घ्यायच्या आहेत. कुठे पिचकलेली बांगडी आहे किंवा कुठे खराब झालेली बांगडी आहे अशा बांगड्या घ्यायच्या नाहीत. अगदी छान व्यवस्थित पाहून अखंड बांगड्याच तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर तुम्ही ज्या बांगड्या हातामध्ये भरणार असाल तर ती एक एक बांगडी तुम्हाला व्यवस्थित पाहून घ्यायची आहे. तर बघा, सांगितल्याप्रमाणे या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर 6 बांगड्या घ्यायच्या आहेत. अगदी व्यवस्थित 6 बांगड्या घेतल्यानंतर तुम्हाला या बांगड्या घेऊन माता पार्वतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता माता पार्वतीचं मंदिर प्रत्येकाच्या आजूबाजूला असेलच असं नाही, तर मग तुम्ही काय करायचं आहे, भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन हा उपाय करू शकता. माता पार्वतीची मूर्ती असते तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. हळदी कुंकू तुम्हाला तुमच्या सोबत घेऊन जायचं आहे किंवा माता पार्वतीचं जर तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल तर तिथे जा आणि नसेल तर मग तुम्ही भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये किंवा माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तर हा उपाय तुम्ही तिथे जाऊन सुद्धा करू शकता. किंवा जर तुम्हाला हे सगळं करणं शक्य नसेल तर मग तुम्ही सुवासिनीला घरी बोलावून सुद्धा हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही जर मंदिरात गेलात तर माता पार्वतीला हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही घरी करणार असाल तर सुवासिनीला तुम्ही घरी बोलून हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला हळदी कुंकू सुवासिनीला द्यायचा आहे. त्यानंतर मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला माता लक्ष्मीचे किंवा माता पार्वतीचे तुम्हाला पायावरती पाणी अर्पण करायचं आहे आणि घरामध्ये तुम्हाला सुवासिनीचे पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्याला पुसून घ्यायचं आहे. हळदी कुंकू वगैरे तिच्या पायांना लावायचं आहे, कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर या ज्या 6 हिरव्या बांगड्या आहेत तर त्या आपल्याला माता पार्वतीला किंवा माता लक्ष्मीच्या मंदिरात तुम्ही गेला असाल तर तिथे तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहेत. किंवा तुमच्या आजूबाजूला ज्या पण कोणत्या देवीचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊन हा उपाय केला तरीही चालेल आणि तिथे ह्या बांगड्या अर्पण केल्या तरीही चालतील. आणि जर तुम्ही घरामध्ये हा उपाय करत असाल, सुवासिनीला जर तुम्ही बोलून सांगितल्याप्रमाणे हा उपाय करणार असाल तर तुम्हाला सुवासिनीला या हिरव्या बांगड्या द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे की माझं सौभाग्य अखंड राहू देत आणि माझं सौभाग्य कायम माझ्यासोबत राहू देत आणि कधीच साथ सोडून देऊ नको अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. माझ्या घरामध्ये नेहमी धनसंपत्ती, ऐश्वर, धनधान्य याची बरकत राहू दे अशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे, तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि जर काही तुम्हाला दोष वाटत असेल तर त्या उपायाने सुद्धा सर्व दोष दूर होतील आणि अखंड सौभाग्याची सुद्धा प्राप्ती होईल. तर मकर संक्रांतीच्या दिवशी या बांगड्यांना अतिशय महत्त्व असतं, त्यामुळे तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करून बघा. तुमच्या अजून काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.